दिव्यांगांवर मात लक्ष्य आणि मधुतारा फाउंडेशनतर्फे कृत्रिम अवयव मोजमाप शिबिर दिमाखात संपन्न. पुणे, वीस जुलै दोन हजार पंचवीस. करा दिव्यांगत्वावर मात, उभे राहू दिमाखात या प्रेरणादायी घोषणेला सत्यात उतरवत लक्ष्य फाउंडेशन महाराष्ट्र आणि मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दिव्यांगांसाठी एक भव्य व मोफत कृत्रिम अवयव मोजमाप शिबिर पार पडले. पुण्यातील देहू रस्ता, मोशी येथील जनसेवक निलेश बोराटे यांच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित या शिबिराला राज्यभरातील असंख्य दिव्यांग लाभार्थींनी उपस्थिती लावली. उपक्रमाचे मुख्य आयोजक आणि सहकार्य. या नवसंजीवनी उपक्रमाचे आयोजन जनसेवक निलेश बोराटे यांनी केले होते, ज्यांनी या परिसरातील दिव्यांगांसाठी दिव्यांगदूत म्हणून कार्य केले. लक्ष्य फाउंडेशनचे प्रमुख आरोग्यदूत आणि दिव्यांगदूत सन्माननीय श्री रोशनजी मराठे यांनी राज्यभरात दिव्यांगांसाठी कार्यरत असलेल्या मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशनला सोबत घेऊन हा उपक्रम यशस्वी केला. रत्ना चॅरिटेबल ट्रस्ट आणि ॲटलास यांचे महत्त्वपूर्ण सहकार्य लाभल्यामुळे राज्यभरातील असंख्य दिव्यांगांना या उपक्रमाचा लाभ घेता आला. मान्यवरांचा गौरव आणि मार्गदर्शन. शिबिराच्या प्रभावी नियोजनाबद्दल श्री निलेशजी बोराटे यांनी लक्ष्य फाउंडेशन आणि मधुतारा फाउंडेशनच्या कार्याचे कौतुक केले आणि पदाधिकाऱ्यांना ट्रॉफी देऊन सन्मानित केले. मधुतारा फाउंडेशनच्या प्रमुखांनी श्री रोशनजी मराठे यांचे विशेष आभार मानले, कारण त्यांनी अनेकदा मधुताराला सोबत घेऊन उपक्रम राबवले आहेत. तसेच श्री निलेशजी बोराटे यांचेही दिव्यांगांसाठी उपयुक्त उपक्रम राबविल्याबद्दल अभिनंदन करण्यात आले. या प्रसंगी दिव्यांगांना रोजगार आणि स्वयंरोजगार देणाऱ्या कृषी गौरव फाउंडेशनचे प्रमुख श्री प्रतापजी सिंग हे मधुताराच्या विनंतीला मान देऊन आवर्जून उपस्थित राहिले. श्री निलेशजी बोराटे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन त्यांना गौरविण्यात आले. श्री रोशनजी मराठे आणि त्यांच्या टीमने उपस्थित दिव्यांगांना मार्गदर्शन केले. यावेळी मधुताराच्या शहाऐंशी टक्के दिव्यांग असलेल्या निर्मलाताई चौधरी आणि प्रमुख मार्गदर्शक आदरणीय श्री बारावकर काका यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. सन्मानित पदाधिकारी. शिबिरात मधुतारा पुणे जिल्हा प्रमुख श्री अनिलजी दांगडे, मधुतारा पिंपरी चिंचवड प्रमुख श्री हसनभाई मुलाणी आणि मधुतारा पिंपरी चिंचवड उपप्रमुख डॉक्टर आरती राऊत यांना स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. पुढील वाटचाल. लक्ष्य फाउंडेशनचे प्रमुख श्री रोशनजी मराठे यांनी माहिती दिली की येत्या काही दिवसांतच कृत्रिम अवयवांसाठी मोजमाप झालेल्या असंख्य दिव्यांगांना एका भव्य कार्यक्रमात कृत्रिम अवयव प्रदान करण्यात येणार आहेत. राज्यभरातून आलेल्या लक्ष्य आणि मधुताराच्या संपर्कातील असंख्य दिव्यांगांनी या उपक्रमास भरभरून आशीर्वाद दिले.